आज आपण गावठी माठाच्या देठाची भाजी बनवायची आहे. तर आता बनवायची आपल्याला, चला गावठी माठाच्या देठाची भाजी. बटाटा सोलायचा असताना त्याच्याने ती सोलली तरी हरकत नाही आहे, पटापट निघतात. हे बघा, त्याला काय टाईम नाही लागत. आणि ते माठाची जी देठं असतात ना, ती जास्त जाड न घेताना ते आपण जरा मध्यम अशी बारीक अशी घ्यायची, पतली एकदम. हे बघा, आणि त्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे. आता पूर्ण मी असे तुकडे करून घेते आणि तुम्हाला मग मी दाखवते. आता इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे ना, गावठी माठाचे देठ सगळे कापून झालेले आहेत. ते आता आपल्याला त्याच्यामध्ये 15-20 मिनटं उकळवायचे आणि मग नंतर ते काढून घ्यायचे आपल्याला. त्याच्यात आता थोडंसं मी मीठ टाकून घेते, जास्त नाही, थोडंसं. आणि ते आपल्याला उकळवायचे आहे, मग तुम्हाला दाखवते. ही माठाची देठं उकडायला 20 ते 25 मिनटं लागतात. उकळी आली का गॅस बंद करायचा आणि ते पाणी काढून टाकायचं आणि मग त्याला फोडणी द्यायची. माठाचे देठ आता चांगले उकडले गेलेले आहेत. आता ते फोडणीला द्यायचे आहेत आपल्याला. त्यासाठी मी बारीक कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर घेतले आणि मीठ घेतलं आहे. आता तर कढई पण तापत ठेवलेली आहे, तर चला फोडणी देऊया आपण. आता लसूण बारीक घेतलेली आहे, कापून घेतले, ती फोडणीला द्यायची. कांदा चांगला लालसर फ्राय करून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकायचं आहे, ऑलरेडी आपण आधी टाकलेलं उकडताना. किंचितसं टाकते, जास्त नाही टाकत, नाहीतर मग ते खारट होते भाजी. जेव्हा आपण त्या उकडतो त्याच्यामध्ये पाण्यामध्ये माठाचे देठ, तेव्हा मीठ टाकतो आपण त्याच्यामध्ये आधी. थोडीशी हळद टाकून घ्यायची. आता मी परतून घेते आणि कांदा लाल झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. थोडी कढीपत्त्याची पानं टाकायची, लाल होईपर्यंत छानपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. जर माठाची देठं जाड असली तर त्याला जरा शिजायला म्हणजे उकळायला टाईम लागतो, शेकायला. त्याच्यामुळे ती थोडी मग मध्यम अशी बारीक करून घ्यायची, मध्ये कापून घ्यायची ती जर जाड असले देठ तर. एका याचे दोन तुकडे करायचे. आणि पातळ असले समजा असे बारीक असले तर काही गरज नाही, मग ते तसेच सालं काढून आणि मग नंतर ते उकडायचे. 15 मिनिटामध्ये ते उकळी आल्यावर गॅस बंद करून टाकायचा.
कांदा छान लाल होतोय. त्याच्यात आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे थोडासा, 1 चमचा. लाल तिखट टाकायचं, जसं तुम्हाला तिखट हवं असेल तसं. गॅस थोडा बारीक करते आणि आपले देठ उकडलेले टाकायचे. एकत्र करून घ्यायचं सगळं. मीठ लागलं पाहिजे त्याला, मसाला लागला पाहिजे. थोडा कलर मसाला टाकते. आणि थोडी कोथिंबीर टाकते वरून आणि ओलं खोबरं टाकायचं वरतून, आपल्याला जर आवडत असेल तर. आपले माठाचे देठ रेडी झालेत. आपण तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर हे खाऊ शकतो. गावठी माठाच्या देठाची भाजी रेडी आहे आपली. तर आपल्या रेसिपीला like करा, share करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.